नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील. शासनाकडनं नुकतेच एक नवीन परिपत्रक हे जारी करण्यात आले आहे, ज्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांचे धाबे हे दणाणले आहेत. खरं तर राज्यात तसेच संपूर्ण देशामध्ये प्रशासकीय सरकारी कामे हे वेळेवर होत नाहीत. यामुळे सरकारी काम आणि सहा महिने थांब असं म्हटलं जातं. जसं की आपण अनुभव घेतलाच आहे की कुठल्याही सरकारी कार्यालयात गेल्यास साध्या साध्या कामांसाठी सुद्धा सामान्य नागरिक ताटकळलेले दिसतात. अनेक कर्मचारी कार्यालयीन वेळेमध्ये लग्नाचा वाढदिवस, बर्थडे असे वैयक्तिक समारंभ किंवा फोनवरील गप्पा, गाणी आणि बाहेर फेरीमध्ये रमलेले असतात. त्यामुळे सामान्य जनतेच्या कामांना नेहमीच विलंब होत असतो. प्रशासनातील हे जनतेचे सेवक सतत जनतेचे मालक म्हणून मिरवत असतात. यामुळे सर्वसामान्य नागरिकांची मोठी हेळसांड होते. याच वेळखाऊपणामुळे आणि कामचुकारपणामुळे एजंटगिरीला पोषक स्थिती तयार होते. परिणामी शासकीय व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.